स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस अंतर्गत स्पर्धेसाठी निवड झालेल्या गोंदवले बुद्रुक गावाची केंद्रीय समितीकडून पाहणी करण्यात आली. या स्पर्धेसाठी गेल्या काही दिवसांपासून जोरदार तयारी करण्यात आली होती. गुरुवारी केंद्रीय समितीचे सदस्य नितीन धनगर यांनी संपूर्ण गावाची पाहणी केली. सकाळी महिलांनी औक्षण करून ढोलताशांच्या गजरात आणि लेझिम नृत्यानं या समितीचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर ग्रामपंचायत सभागृहात ग्रामपंचायत अधिकारी संतोषकुमार माळवे यांनी गावाची संपूर्ण माहिती दिली. यावेळी मानचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, सरपंच जयप्रकाश कट्टे, उपसरपंच संजय माने यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, अधिकारी वर्ग, गावातील विविध विभागांचे कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामपंचायत सभागृहात झालेल्या प्राथमिक चर्चेनंतर केंद्रीय सदस्य श्री नितीन धनगर यांची गावाची प्रत्यक्ष पाहणी केली. सार्वजनिक स्वच्छतेबरोबरच वैयक्तिक स्वच्छतेची पाहणी करताना श्री धनगर हे भारावून गेले होते. स्वच्छतेबाबत गावाने केलेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त करून त्यांनी गोंदवलेकरांचे कौतुकही केलं. येथील श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिरात दर्शन घेऊन त्यांनी महाप्रसादाचा लाभही घेतला. या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस स्पर्धेत विजयी होणाऱ्या गावांना दहा लाखांचं बक्षीस मिळणार असल्यानं ग्रामस्थांचं आता निकालाकडे लक्ष.
या ठिकाणी स्वच्छ भारत सर्वेक्षण दोन हजार पंचवीस च्या अनुषंगाने आज केंद्र स्तरावरून सन्माननीय या कमिटीचे कमिटी प्रमुख तथा अध्यक्ष माननीय श्री निखिल धनगर सर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याबद्दल आपण त्यांचं टाळ्या वाजवून सहर्ष स्वागत करूया.
जनगणनेनुसार सात हजार चारशे आहे. त्यापैकी मी आता सांगितल्याप्रमाणे पुरुष तीन हजार सातशे एकोणचाळीस, स्त्रिया तीन हजार सातशे एक अशा आहेत. या गावचं वैशिष्ट्य म्हणजे गोंदवले बुद्रुक येथे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची समाधी असून शासनाने या गावास ब ब ब वर्गात म्हणजे ब ब तीर्थक्षेत्र दर्जा या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी आंध्र प्रदेश, कर्नाटक, त्यानंतर महाराष्ट्राच्या संपूर्ण कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक येतात. त्याचबरोबर दरवर्षी डिसेंबर महिन्यात महाराजांचा पुण्यतिथीचा या ठिकाणी उत्सव मोठ्या प्रमाणात.
त्या अनुषंगानं श्री क्षेत्र गोंदवले बुद्रुक ग्रामपंचायत या ठिकाणी आज स्वच्छ भारत सर्वेक्षणचे कमिटी मेंबर आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर गेल्या आठ दिवसापासून एक उत्साहाचं वातावरण होतं आणि आपण खरं तर सर्वच जण या माध्यमातून एकत्र जमलो होतो. स्वच्छता हा, जसं आम्ही मागाशी चर्चा केली की स्वच्छता हा नेहमी आपल्या गावच्या प्राधान्यक्रमाचा विषय राहिलेला आहे. मग घनकचरा व्यवस्थापन असू द्या, प्लास्टिक व्यवस्थापन असू द्या, मैलागाळ व्यवस्थापन असू द्या, यामध्ये कायमच आपण अग्रेसर राहिलेलो आहोत आणि तो ठसा आपण केवळ तालुक्यामध्ये नाही तर जिल्हा आणि राज्य स्तरावरती यापूर्वी वेगवेगळ्या स्तरावरती उमटवलेला आहे. खऱ्या अर्थानं आज या माध्यमातून कमिटी आलेली आहे. कोणताही संधी किंवा कोणतंही आव्हान हे लोकांना एकत्र करत असतं. आज आपल्या पुढं स्वच्छता हे आव्हान सुद्धा आहे आणि त्या माध्यमातून जर काम आपण चांगलं केलं तर एक चांगली संधी सुद्धा आहे आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण खूप चांगल्या पद्धतीने गेले काही दिवस स्वच्छता या क्षेत्रामध्ये चांगलं काम करत आहोत आणि त्याची दखल घेऊन आज राज्यस्तरीय कमिटी आपल्या या ठिकाणी आलेली आहे. आपल्याला जे काही निकष घालून दिले होते त्या निकषांची त्या ठिकाणी पाहणी करणार आहेत. त्यामध्ये I S C component असू द्या, त्यानंतर आपले सॅनिटरी डिस्पोजल असू द्या, त्याचबरोबर मैलागाळ व्यवस्थापन असू द्यात किंवा प्रत्यक्ष गृहभेटी देऊन खऱ्या अर्थानं स्वच्छ भारत मिशनचा लाभ प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचला आहे का किंवा स्वच्छतेची षटसूत्री प्रत्येक घरापर्यंत पोहोचली आहे का या संदर्भामध्ये त्या ठिकाणी पाहणी या कमिटी माध्यमातून होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण इतक्या दिवस हा उत्साह दाखवलेला आहे त्याचा हा खरं तर क्लायमॅक्स आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण नियोजन केलं. म्हणजे मगाशी आता साहेबांशी चर्चा करतानाही जाणवलं की चांगल्या पद्धतीने आपण स्वागत केलं, चांगल्या पद्धतीने त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. हा उत्साह केवळ आजच्या दिवस नाही तर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला असाच टिकून ठेवायचा आहे. आणि मला आशा आहे ज्यावेळेस संपूर्ण गाव एकत्र येतो म्हणजे आपल्या या ठिकाणी संपूर्ण आमची ग्रामपंचायत बॉडी या ठिकाणी उपस्थित आहे. गावातील वेगवेगळे स्तरावरती काम करणारे कुटुंब स्तरीय किंवा ग्रामस्तरीय त्या ठिकाणी अधिकारी आहेत, त्यांना संलग्न असलेले तालुक्यातलेही सर्व क्षेत्रातले अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर खऱ्या अर्थाने ही जन चळवळ जी काय आहे तर त्याचे शिलेदार ही मंडळी आहेत, याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांना सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण खूप चांगल्या पद्धतीनं स्वच्छता आणि आरोग्य क्षेत्रामध्ये काम करून आपला गावाचं नाव हे राज्यस्तरावरती नव्हे तर देशस्तरावरती जाईल याविषयी आशावाद व्यक्त करतो आणि एवढं थांबवतो.